जय भवानी, जय शिवराय. मी स्वाभिमाना मराठी महासंघाचा पश्चिम महाराष्ट्राचा अध्यक्ष शशिकांत आप्पा पाटील. आमच्या स्वाभिमानी मराठा महासंघाचे संस्थापक अध्यक्ष कृषीराज टकले पाटील आणि त्यांच्या अध्यक्षतेखाली हा उद्या 5 जानेवारी रोजी हा आम्ही पंढरपूरमध्ये अधिवेशन घेतलेलं आहे. त्या अधिवेशनाला सर्व मराठा बांधव, सर्व जाती हे जे लोक त्या कार्यक्रमासाठी उपस्थित राहणार आहेत आणि जास्तीत जास्त 1000 लोक त्या मुरारजी गांधी जे मठ आहे बडोदा बँकेच्या समोर तिथं उपस्थित राहणार आहेत. तरी मराठा आरक्षण असू द्या, सर्व जातीचं आरक्षण असू द्या, आम्हाला आमची एकच इच्छा आहे, मराठा आरक्षण आम्हाला मिळालं पाहिजे. कुणाचं ह्याच्यातून काढून घेणं हे आमचा विषय, आमचा हेतू नाही. परंतु हा कार्यक्रम करण्यासाठी सर्व राज्यातली लोक आज पंढरपूरमध्ये अधिवेशन आहे, येणार आहेत. जरांगेदादा पाटील यांनी एवढे दिवस आंदोलन केले, त्याच एक भाग म्हणून ह्या पंढरपूर ह्याच्यामध्ये आम्ही अधिवेशन घेतले. त्या अधिवेशनासाठी मग प्रमुख पाहुणे म्हणून आपल्या माढा मतदारसंघाचे आमदार अभिजित आबा पाटील हे उपस्थित राहणार आहेत आणि आपले मराठी बांधव नागेश काका असतील, किरण घाडगे असतील आणि संदीप मांडवे असतील, ह्या सर्व दीपकदादा वाडदेकर असतील, अशी सर्व आपल्या जाती धर्माची लोकं तिथं मराठी बांधव म्हणून उपस्थित राहणार आहेत. मग हा कार्यक्रम आयोजित करण्यासाठी मग आमचे संपर्क प्रमुख माझे मित्र ओंकार लिंबाळकर, माझे मित्र अनिल बागल, माझे मित्र महेंद्र लिंबाळकर, माझे मित्र संतोष कवडे, लखन घाडगे, हे आमची जी टीम आहे हे अतिशय काम आम्ही करत असताना बरेच दिवस ही नियोजन आम्ही करत आहे आणि मराठ्याला हे आरक्षण मिळलं पाहिजे ही आमची ठाम भूमिका आहे. ह्या मराठा आरक्षणासाठी अनेक भागातून म्हणजे अनेक राज्यातून लोक ह्या पंढरपूरमध्ये अधिवेशन आम्ही घेतलेलं आहे आणि मोठ्या संख्येने उपस्थित राहणार आहे.